नमस्कार मित्रांनो, आपली ही ऊसाची लागवड केलेली आहे आपण अशी, आणि सोबतच त्याच्यामध्ये ड्रीप पण आतरलेला आहे. आपण शहाऐंशी झिरो बत्तीस या ऊसाची लावण केलेली आहे. आता हे काही कांडे बघा, हे शिल्लक राहिलेले आहेत आपल्याकडं. प्रत्येक म्हणजे एक कांडी दोन डोळ्याची आपण केली होती. सिंगल डोळा सहसा आमच्याकडं करत नाहीत, किंवा मग ते रोप रोप पण भरपूर लावतात, पण आपण आजपर्यंत तर तसं कधी केलं नाही. आपल्याकडं म्हणजे जुन्या पद्धतीने तर भरपूर तीन तीन कांड्याचे लावत होते, पण आम्ही दोन कांड्याचा म्हणजे <clears throat> दोन डोळ्याची कांडी केलेली आहे आणि दोन म्हणजे कांड्याच्या मधलं अंतर जो आहे ते एक फूट अंतर ठेवलेलं आहे. आता जवळजवळ तीन दिवस झालेला आहे लावून, म्हणजे अजून दोन चार दिवसांनी वापायला चालू करेल. तर सरीचं अंतर आहे पाच फूट. म्हणजे आता हे आपण सुरूचं असल्यामुळं <clears throat> आमच्याकडं कसं आहे, आमच्याकडं ऊस जवळजवळ बारा महिन्यामध्ये ऊस कारखान्याला जातो, त्याच्यामुळे म्हणजे ते जास्ती हे करायची गरज नाही. आता काही ठिकाणी कसं होतं आहे, सोळा सतरा महिन्यापर्यंत ऊस राहतात, मग आमच्याकडं सहसा तसं राहत नाहीत. आमच्याकडं बारा महिन्यामध्येच ऊस जातो, त्याच्यामुळे आपण अंतर वगैरे जास्ती ठेवत नाही. आणि आम्हाला जास्ती नाही तर एकरी एक साठ टनापर्यंत जरी ॲव्हरेज निघालं तरी भरपूर होतं आहे बारा महिन्यामध्ये बरं का. आता ते भरपूर जण सांगतात आम्हाला शंभर निघतं, शंभर प्लस पण आहे, पण ते दीड दीड वर्षापर्यंत त्यांचा ऊस जात नाही, मग ते ॲव्हरेज निघत पण असेल. आणि विषय असा आहे की म्हणजे मेहनतीशिवाय तर दुसरं काही नाहीच, मेहनत केल्याशिवाय तर पर्याय नाही. फक्त आता इतके दिवस आपण ठिबकवर पण करत नव्हतो, आता आम्ही ठिबकचा पण वापर चालू केला आहे. आणि ठिबकवर एकदम चांगलं वाटायला आहे, कारण जे पण औषधं वगैरे सोडायचे आहेत <clears throat> ते आरामात आपण ठिबकनं सोडू शकतो. म्हणजे सुविधा भरपूर झाली आहे आणि पाण्याचं पण टेन्शन नाही. अगदी कमी पाण्यामध्ये आपल्याला पाहिजे तेव्हा आपण दारं पण देऊ शकतो याला. आपलं हे अगोदर म्हणजे याच रानामध्ये हरभरा होता, त्या हरभरा काढून मी पाठीमाग हरभऱ्याचे पण केले होते व्हिडिओ. तो काढून लगेच एकदा नांगरट केली, पुन्हा दोन पाळ्या घातल्या याच्यावर आणि नंतर मग सरी वगैरे सोडून <clears throat> मग ही अशी लावून केलेली आहे. आणि आपण ड्रीपला हा म्हणजे कमी खर्चात केलेला आहे बरं का. हे पेप्सीची लाईन आहे आणि तो आपलं पडमी पाईप ती गुंडाळायचा.
आता मार्केटमध्ये नवीनच निघालं आहे ना ही, तर एकदम कमी खर्चात आपल्याला हा दोन इंचीचा पाईप आहे, आपण तेराशे पन्नास रुपयाला भेटलेला आहे. आणि हे जे बंडल आहेत हे वीस एम एमचे आहेत. हे जवळजवळ बावीसशे रुपयाला तीन हजार मीटर, तीन हजार फूट, म्हणजे एवढं तीन हजार फूट, हां तीन हजार फूटच होतं. तर त्याच्यामध्ये आपल्याला हे जवळजवळ तीन बंडल लागलेत आणि हा एक पाईप, म्हणजे जवळजवळ सात ते आठ हजारात आपलं ठिबक कंप्लीट झालेलं आहे. आणि बेण्याचा विषय राहिला तर बेणं आपलं घरचंच आहे. आपला अजून खाली एक प्लॉट आहे आणि एक आठ नऊ महिन्याचंच बेणं होतं बरं का. आपण काय लई आडवा वगैरे पडजिकना किंवा लई उशिरापर्यंत नाही लावलं, एकदम बरोबर आठ नऊ महिन्याचंच बेणं झालं होतं. कारण यावर्षी आमच्याकडं म्हणजे गेल्या वर्षी पाऊस नसल्यामुळं मिरगाच्या टायमालाच लावण झालेल्यासारखं झालं होतं. मग ते ऊस पण यावर्षी लवकरच गेले, कारण कारखान्याला ऊसच पुरणात. यावर्षी महाग फिरू फिरू म्हणजे महाग लागून नेत होते. आता पुढल्या वर्षी त्यांनी बरोबर रडवणार आपल्याला, कारण आमच्या एरियात तर एवढा ऊस झाला आहे की बोलायचं कामच नाही. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. आता वापून आल्याच्या नंतरचे पुढचे व्हिडिओ बनवतो. आता याला नंतर आपण एक आळवणी पण करणार आहे, त्याचं पण मी सांगतो बरं का.